नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तारखा लवकरच जाहीर होऊ शकतात. देशातील सर्वच पक्ष युती आघाडी करून राजकीय समीकरणाची जुळवाजुळवी करत आहेत. प्रमुख सामना हा एन डी ए विरुद्ध इंडिया आघाडीमध्ये होणार आहे. सर्व सर्वच पक्ष पहिला प्रधान उमेदवार निश्चित करणार आहे. भाजपाने उमेदवारांची पहिली यादी जाहीर करून आघाडी घेतली आहे. भाजपाने महाराष्ट्रातून अजून एकही उमेदवार जाहीर केलेला नाही, कारण शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाही. संपूर्ण देशाची तुलना करता महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीच वेगळी आहे. कारण मागच्या दोन वर्षात महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही प्रमुख पक्ष फुटले. यात एक गट सत्ताधारी आघाडीत आणि दुसरा गट विरोधी पक्षामध्ये आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता कौल कौल कोणाला मिळतो याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. जागा वाटपात निश्चित करणाऱ्या संदर्भात महाविकास आघाडीची आज दुसरा एक महत्त्वाची बैठक ठरली आहे. तर महाविकास आघाडीत कोण कुठल्या जागेवर लढणार हे जवळपास निश्चित झालेले आहे. पण प्रकाश आंबेडकर या बैठकीला येणार का हा मुद्दा आहे. महाविकास आघाडीत आतापर्यंत ज्या बैठकी झाल्या त्यात प्रकाश आंबेडकर समाधी समाधानी दिसलेले नाहीत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची महाराष्ट्रात एक वेगळी ताकद आहे. उमेदवार निवडून ते आणू शकले नसले तरी ते उमेदवार पाडण्याची ताकद त्यांच्यात आहे. त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला मिळून मिळणारी मत निर्णायक ठरू शकतात. त्यामुळे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीला प्रकाश आंबेडकर सोबत हवेत. पण अलीकडच्या काही दिवसातील त्यांचे वक्तव्य पाहता हे मनोमिलन होऊ शकेल का, हा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी तुम्हाला सर्वप्रथम या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.